एकीकडे महाराष्ट्रामध्ये मराठी आणि हिंदीचा वाद ताजा असतानाच आता मुंबई अहमदाबाद महामार्गावरील गुजराती पाट्यांचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर सरसकट अनेक ढाब्यांवर गुजराती पाट्या पाहायला मिळतात. यावर वसई विरार परिसरातले मनसे कार्यकर्ते संतापले असून मनसे कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन ह्या पाट्या काढायला सुरुवात केलेली आहे. गेल्या वर्षी देखील या मराठी पाट्यांचा मुद्दा चर्चेत आला होता आणि महापालिकेच्या नोटीसनंतर सर्वांनी जे आहे की गुजराती पाट्या काढून मराठी पाट्या लावल्या होत्या, परंतु एक वर्षाच्या आत पुन्हा मराठी पाट्या उतरल्या गेल्या आणि गुजराती पाट्या लावण्यात आल्या होत्या. त्यामुळे आता मनसे मोठ्या प्रमाणावर आक्रमक झालेली आहे आणि या सर्व पाट्या त्यांनी काढायला सकाळपासून सुरुवात केली. अविनाश जाधव यांच्या आदेशानुसार ही कारवाई करत असल्याचं मनसेच्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. तर दुसरीकडे मुंबई अहमदाबाद मार्गावरील बहुतांशी ढाबे हे अनधिकृत आहे आणि अशा प्रकारचे अनधिकृत ढाबे असताना मराठी पाट्या का लावल्या जात नाही असा सवाल संतप्त मनसे कार्यकर्त्यांनी दिला आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी ठोस इशारा दिला आहे की ही महाराष्ट्राची भूमी आहे, इथे सर्वप्रथम मराठीचा सन्मान झाला पाहिजे. गुजराती भाषेतील फलक आणि पाट्या जर हटवल्या नाही तर आम्ही स्वतः कारवाई करण्याचं त्यांनी सांगितलं आहे. महामार्गालगत असलेल्या ढाब्यांवर अनेक ठिकाणी गुजराती भाषेतील फलक मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. स्थानिक मराठी जनतेकडून याविरोधात संताप व्यक्त केला जात होता. त्यामुळे आज मनसेच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत स्वतःहून ह्या पाट्या काढण्याचा पवित्रा हातात घेतला आहे. यापुढे अशा पाट्यांवर कारवाई सुरूच ठेवण्याचा इशारा मनसेने दिलेला आहे. त्यामुळे येत्या काळात वसई विरार परिसरात मराठी पाट्या वर्सेस गुजराती पाट्या हा देखील मुद्दा मोठ्या प्रमाणावर चर्चेला जाणार आहे.
आत्ताच आमच्या पक्षाचे नेते घोडबंदरला आम्ही ते रोडची पाहणी करण्यासाठी तिकडे त्यांच्याबरोबर होतो, तर आम्हाला आमच्या पक्षाचे नेते अविनाश जाधव यांनी आत्ताच सांगितलं, निरोप दिला की गुजरात हायवेला ज्या गुजराती पाट्या लागलेल्या आहेत त्या जाता जाता सगळ्या साफ करून जायच्या आहेत असा त्यांनी मला आदेश दिलेला आहे आणि त्यांच्या परिपूर्ण आदेशाचं पालन करणार. आज गुजरात हायवेवरती जे काही गुजराती, तमिळ, मद्रासी ज्या काही पाट्या आहेत त्या कुठल्याही पाट्या दिसणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. कारण महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला देशामध्ये अभिजात दर्जाचा भाषा मिळालेला आहे, दर्जा मिळालेला आहे, तर आपण आपली भाषा टिकवणं गरजेचं आहे. आणि जर हे बाहेरचे उपरे येऊन जर या ठिकाणी अशी कामं करत असतील, त्यांच्या राज्याचे भाषा या ठिकाणी वापरत असतील तर ती आम्ही पुसण्याचं काम करणार. या ठिकाणी महानगरपालिकेचा कुठेतरी बट्ट्या बोल चाललेला आहे. कारभार हा म्हणजे भ्रष्ट महानगरपालिका आहेच आणि या महानगरपालिकेने मध्यंतरी 2 वर्षापूर्वी ह्या संपूर्ण पाट्या तोडलेल्या, त्या मलाही माहिती आहेत. पण काही अधिकारी आहेत यांनी स्वतःला या व्यापाऱ्यांकडे घाण ठेवलेलं आहे आणि त्या माध्यमातून ते काय ना काहीतरी चिरीमिरी घेतात आणि स्वतःला विकतात. मला वाटत नाही हॉटेल लिगल असतील. एकदा आपण त्याची पाहणी करणार आहोत की प्रत्येक हॉटेलची या लोकांनी परवानगी घेतलेली आहे का याची देखील आम्ही पाहणी करणार आहे.
नाम राहुल है।
हाँ?
राहुल।
राहुल, राहुल, ये जो बोर्ड लगाया है, मुंबई अहमदाबाद महामार्ग है, बॉम्बे, ये महाराष्ट्र में होटल आता है, तो आपने ये जो गुजराती बोर्ड लगाया है, क्यों लगाया है और मराठी बोर्ड क्यों नहीं लगाया है?
मराठी बोर्ड वो लगाने का है, लेकिन वो सेठ अभी लगाने का है।
हाँ?
लगाया नहीं है, अभी लगाने का है। अभी सेठ से बात करके लगाना पड़ेगा, सेठ से बात करना पड़ेगा एक बार।
कितना साल से आपका होटल है यहाँ?
ये हम लोग का होटल ये अभी चालू एक साल होने वाला है।
हाँ?
यहाँ भी अभी एक साल होने वाला है।
गुजराती क्राउड ज़्यादा आता है क्या यहाँ पे?
यहाँ पे सब आता है, गुजराती भी आता है, हिंदी भी आता है, मराठी भी आता है।
मराठी आता है क्या नहीं क्राउड?
थोड़ा बहुत।
तो इधर जो पूरी गुजराती बोर्ड लगाया है, क्यों लगाया है ऐसा?
क्या बोले, वो सेठ लोग लगाया है।
लगाने वाले हो क्या नहीं?
नहीं, वो लगाएंगे।
जूम करके ना वो सामने वाला बोर्ड देख, होटल गिरनार।